मी राजकारणातून निवृत्त होण्याचा विचार करतोय आठ वेळा वेगवेगळ्या वेग निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं विधानामुळे राजकीय की भास्कर जाधवांचं हे वेळ नाही राजकारणामधून निवृत्त घेण्याचं मी माननीय भुजबळ साहेबांचा आभारी आहे मी राजकारणातून निवृत्त होण्याचा विचार करतोय असं मी विधान केलं आणि त्याच्यावर त्यांनी वडिल सल्ला म्हणून माझ्याबद्दल अतिशय गौरवगार आणि मी राजकारणामध्ये अजून टिकून राहिलो पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी मनापासून जी भावना व्यक्त केली मी स्वतः ऐकली मी पाहिली मी त्यांना धन्यवाद देतो त्या की त्यांनी माझ्याबद्दल अशा पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त केली त्याबद्दल मी त्यांचा आभारी संजय राऊत यांनी आज सकाळी म्हटलं की भास्कर जाधव यांना उद्धव ठाकरे यांनी भेटीसाठी बोलवलं आहे कधी जाणार आहात तुम्ही आणि काय तुमची नाराजी व्यक्त करणार आहात तुम्ही मुळामध्ये ह्या नाराजीच्या बातम्या खास करून तुम्ही लोक दाखवताय त्यात चुकीचे आहे मी असा माणूस नाहीये की नाराज असलो तर आडपाडद्यानं वळणा वळणानं बोलणं हे माझं कामच नाही मी नाराज असल्याचे कशाच्या आधारे तुम्ही हे सगळं कन्क्लुजन का काढलं मी परवानच्या दिवशी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये माझ्या सवयीप्रमाणे मी स्पष्ट आणि सत्य बोलण्याचं काम कर मी करत असतो केलं पण काल मी माझ्या मतदारसंघाचा फक्त आणि फक्त उद्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची पुन्हा निवडून आली पाहिजे याकरता लावलेला मिळावा हा तुम्ही बघितलात त्याचं मार्गदर्शन काही तुमच्यासारख्या टी व्हीवर पूर्णपणे भाषण देखील लोकांनी दाखवलं हो। कुठेतरी माझ्या ना, नाराजीचा लवलेश तुम्हाला दिसला मी नाराज कशाला आहे आणि आत्ताच तुम्ही इथे आलेले आहात इथं हे सदेवजी बेटकर बसले ते आमच्या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचे संघटक म्हणून त्यांची निवड झालेली आहे माझी उपजिल्हाप्रमुख इथे राजूशेठ भागवत बसले माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष शंकरराव कांगणे तिथे बसले दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर तिथं बसले चिपळूणचे तालुका प्रमुख बळीराम गुजर बसले चिपळूणचे तालुका संघटक सुधीर भाऊ शिंदे बसले इथं आमचे खेडचे संजय गोलतकर बसले दुसरे आमचे मंडणगडचे तालुका प्रमुख संतोष संतोष गोवळे बसलेत हे कशाकरता बसले मी नाराजी म्हणून बसले तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आणि ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकण्याची मी जबाबदारी उचलायचं ठरवतोय मी उचलण्याचा निर्णय करतोय आणि जर मी ही जबाबदारी घ्यावी घे गे, घेणार असेल तर मला माझ्या पद्धतीप्रमाणे माझ्या सहकाऱ्यांची पहिल्यांदा बोलायची सवय आहे आत्ताही काही चिकणूंचे प्रतापराव शिंदे वगैरे सगळे येत आहेत मला सवय आहे मला सवय ही नाहीये की परस्पर एखादा निर्णय घोषित करा परस्पर एखादी भूमिका जाहीर करा हा माझा स्वभाव नाही माझी कार्यपद्धती आहे की सर्वांशी बोलून सर्वांना विश्वासात घेऊन आपला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे हे पडताळून बघून मग निर्णयाप्रती यायचं आणि म्हणून मी नाराज आहे या बातम्यांमध्ये काडीचं तथ्य नाही मी नाराज नाही आणि ज्या गोष्टी माझ्या मनामध्ये नाहीत त्याचा मी खुलासा देखील करत नाही त्यामुळं माझ्या वक्तव्याबद्दल कोण सातत्यानं काही बोलत असेल तर त्याबाबत त्या फार भाष्य करण्याची मला आवश्यकता वाटत नाही पण सर तुम्ही म्हणालात हो की आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर कुठेतरी थांबवण्याचा विचार आहे हे निवृत्तीच्या संकेत नाहीत हो आहेत ना आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं हा माझं वैयक्तिक मत झालं हे कोणावर नाराजी किंवा कोणी मला निवृत्त व्हायला सांगितलं माझ्यामध्ये लढण्याची धमक आहे माझ्यामध्ये संघर्ष करण्याची अजूनही आहे काय झालं दोन हजार एकोणीस पासून ज्या काय घटना दोन हजार दोन हजार बावीस पासून ज्या काय घटना पक्षामध्ये घडल्या मला असं वाटतय की प्रत्येक मैदानावर जाऊन लढण्याचं काम मी करतोय हे नाराजीचे हे नाराजीचे संकेत आहे ही नाराजी आहे मी आहे त्या ठिकाणी ठाम पाय रोवून उभा आहे हे नाराजी आहे स्वतःच स्वतःबद्दल सातत्यानं सर्टिफिकेट देणं हे मला जमत नाही आधी करतो आणि नंतर सांगतो मी हे करणार आहे मी ते करणार आहे मी हे करणार आहे असलं काही करत नाही आणि आता असलं कोणी बोलूही नाही नियतीच्या मनामध्ये किंवा नियतीच्या पोटामध्ये उद्या काय धडलंय हे कोणाला सांगता येत नाही त्यामुळं आधी केले मग सांगितले आज मी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी मी स्वतःहून अंगावर घ्यायचा निर्णय घेतोय माझ्या सहकार्यात ते मान्य असेल तर मी त्याच्यामध्ये उतरणार आहे आणि उतरणार आहे तो असा तसा नाही उतरणार आहे पक्षाला यश मिळवून देण्याकरताच उतरणार आहे ही नाराजी आहे त्याला नाराजी म्हणतात याला नाराजी म्हणतात तर मला वाटतं घरी बसणं गप्प पक्षाच्या कामात कुठेही याला काय म्हणायचं आणि म्हणून काही नाराजीचा संबंध नाही भेटीसाठी निमंत्रण आलं आहे का किंवा निरोप आला आहे का तुम्हाला मी सांगू का सगळ्या गोष्टी या पुन्हा पुन्हा सांगायच्या नसतात माननीय उद्धव साहेबांना भेटण्याकरता मला कधीही अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही कधीही मला गेटवर एक सेकंद सुद्धा थांबवलं जात नाही माझी गाडी बघितल्यानंतर सिक्युरिटीचे सगळे ऑफिसर सगळे गार्ड मला पूर्णपणे ओळखतात आणि एक सेकंद सुद्धा माझी गाडी तिथे न थांबता माझी डायरेक्ट गाडी आतमध्ये पाठवली जाते पण मी माझी शिस्त सोडत नाही मी गेटवर उभा राहतो मला चेक करा म्हणून सांगतो का तर माझ्या नेत्याची सुरक्षा मलाच महत्वाची आहे आणि मी ती बाळगली पाहिजे मी राखली पाहिजे मला कधी कधीही गेटवर कोणी थांबवत नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका